चकली दिसायला छान, तितकीच टेस्टी आणि बनवायला पण एकदम सोपी. ती बनवण्यासाठी तीन वाटी फुटाण्याच्या डाळीचं पीठ आणि तीन वाटी तांदळाचं पीठ घेतले. त्याच्यामध्ये एक चमचा तीळ, एक चमचा ओवा, एक चमचा तिखट, चवीनुसार मीठ, हळद, हिंग आणि अर्धी वाटी तेलाचं मोहन घातले. आता पीठ थंड झाल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी घालून चांगलं घट्ट मळून घ्यायचं. घट्ट मळून झाल्यानंतर पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं. आता झाकण काढून एक गोळा तयार करून घ्यायचा आणि रोल करून शेवग्यामध्ये भरून घ्यायचा आणि शेवग्याचं घट्ट झाकण लावून घ्यायचं. आता चकल्या पाडून घ्यायच्या. तर मी पेपरवरती चकल्या पाडून घेतल्या. तुम्हाला पाहिजे असेल तर बटर पेपरवरती किंवा फॉईल पेपरवरती चकल्या पाडून घ्यायच्या. आता इथे सगळ्या चकल्या माझ्या पाडून झाल्यात. आता इकडे तेल गरम झालंय. आता मी चकल्या तेलात सोडून घेते. तर हाय फ्लेमवरती चकल्या सगळ्या तळून घ्यायच्या आणि गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घ्यायच्या. तर तयार आहेत आपल्या चकल्या. तर आता ह्या पूर्ण थंड झाल्यानंतर एका घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये ठेवून द्यायच्या. तर ही चकली महिनाभर टिकते आणि टेस्टी तर एकदम लागते. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.